शिवशाहू आघाडीसाठी पृथ्वीराज यादव यांची जोरदार प्रचार यंत्रणा कार्यान्वित. वैयक्तिक गाठी भेटी व मतदाराशी थेट संपर्क साधण्यावर भर. शिरोळ येथील नगरपालिका निवडणुकीतील नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ योगिता कांबळे व इतर शिवशाहू आघाडीचे उमेदवार विजयी व्हावेत याकरिता माननीय पृथ्वीराज यादव यांनी जोरदार प्रचार यंत्रणा कार्यान्वित केली आहे. ते अग्रभागी राहून आपले सर्व उमेदवार विजयी व्हावेत यासाठी जोरदार प्रयत्न करीत आहेत. आतापर्यंत शिवशाहू आघाडीच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्याकरता शिरोळ शहरातून प्रचारासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. माननीय पृथ्वीराज यादव यांच्या मार्गदर्शनाखाली प्रचार यंत्रणेत सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह वाढला असून ते वैयक्तिक गाठीभेटी व मतदारांशी थेट संपर्क साधण्यावर भर देत असून शिरोळ शहराच्या विकासाकरता शिवशाहू आघाडीच्या सर्व उमेदवारांना मोठ्या फरकाने विजयी करावे असे ते जागोजागी आवाहन करीत आहेत. त्यांनी अनेक पदे भूषवून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. शिवाय वरिष्ठांच्या बरोबर त्यांचे घनिष्ठ संबंध असून शहराच्या विकासाकरता निधी कमी पडणार नाही असे एकंदरीत चित्र दिसून येत आहे. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ योगिता कांबळे यांच्या प्रचारामध्ये पृथ्वीराज यादव साहेब, गणपतराव पाटील, माजी खासदार राजू शेट्टी, अनिलरावजी यादव साहेब, बाबाजी पाटील सक्रिय झाले असून शिवशाहू यादव पॅनलच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन करीत आहेत. शिरोळ शहराचा विकास अधिक कसा करता येईल व अनेक योजना सामान्यांना कशा मिळवून देता येईल याबाबतचे सविस्तर मार्गदर्शन करीत आहेत.